स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर सविता फॅमिली ब्लॉग. आणि आज तुम्हाला मी मॅंगो फ्रुटी याची रेसिपी दाखवत आहे. तर एक मोठा साईजचा आंबा घ्यायचा आहे, याच्यामध्ये अर्धा कच्चा पण आंबा टाकायचा आहे, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी अर्धा चमचा विनेगर टाकली आहे आणि मिक्सरमधून पेस्ट बनवून घेतली आहे. आणि ही पेस्ट आपल्याला स्लो गॅसवर 1 मिनटासाठी शिजून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. बघा, 1 मिनटासाठी शिजून घ्यायचं आहे थोडं पाणी टाकून. आणि एक आंब्यासाठी मी एक छोटी अर्धा वाटी साखर घेतली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यानंतर 3 ग्लास थंड पाणी आणि थोडा बर्फ टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला चाळणीने गाळून घ्यायचं आहे. बघा, मी गाळून घेते. नंतर बर्फ टाकून सर्व करायचं आहे. काय काढलंच नाही.